I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
पेणमध्ये पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दोन वाजता अत्यंत निंदाजनक प्रकार घडला, तो म्हणजे आदर्श आचारसंहितेचा भंग झाला. माझ्या हातामध्ये भरारी पथकाचा रिपोर्ट आहे. या रिपोर्टमध्ये पेणमधले जे खड्डे भरले जातात ते खड्डे भरण्यासाठी जे मटेरियल वापरलं गेलं त्या डंपरला डंपरमध्ये आपले भाजपचे आमदार रविशेठ पाटील, भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार अनिरुद्ध पाटील यांचा बॅनर असलेला हा डंपर होता आणि त्या डंपरमधून आणलेल्या मटेरियलने खड्डे भरण्यात येत होते. भरारी पथकाने त्याचा व्हिडिओ केलाय, त्याचा रिपोर्ट निवडणूक अधिकाऱ्यांना केलेला आहे आणि या प्रकरणी चौकशी करून एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होती, ती अजून झालेली नाहीये. माझी पेणच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तातडीने या मंडळींवर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्हाला या निवडणुकीमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हा न्याय हक्काची लढाई लढावी लागेल. तातडीनं हे जी वर्क ऑर्डर दिलेली आहे ज्या ठेकेदाराला ती रद्द करण्यात यावी. या ठेकेदाराने रात्रीत जी खडी पसरली आहे रस्त्या रस्त्यांवरती नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण केलेला आहे ती खडी सुद्धा उचलण्यात यावी आणि हा ठेका जो आहे हा तत्काळ रद्द करण्यात यावा अशी सुद्धा मागणी आम्ही रीतसर केलेली आहे. हा प्रचाराच्या निमित्ताने आम्ही घरोघरी जातोय, मतदारांना भेटतोय, बोलतोय, पण मतदारांमध्ये जी भीती दिसून येते की बाबा आम्ही एखाद्या उमेदवाराला नुसतं बोललो, त्याच्यासोबत गेलो तरी आम्हाला त्रास दिला जाईल, ही जी भीती आहे मतदार मतदार इतके घाबरलेले आहेत, इतके घाबरलेले आहेत की ते सांगतात की ताई आम्हाला खरंच खूप बोलायचंय पण आम्हाला असं दाबलं जातंय, कुठे कुठे जेवणाच्या पार्ट्या सुरू आहेत, त्या पार्टीला गेलो नाही जेवणाच्या तर आम्हाला त्रास दिला जातो की तू जेवायला का नाही आला म्हणजे तू याला मत टाकणार नाही. हे सगळे प्रकार सुरू आहेत, हे खूप भयंकर आहे पेणच्या दृष्टीने. ठिकठिकाणी या पार्ट्या चालू आहेत, पोलिसांनी याची नोंद घ्यावी की या पार्ट्या देणारे उमेदवार कोण आहेत, कोण या पार्ट्या देते, का उगाचच जेवणावळी या घातल्या जात आहेत, याचा शोध पोलिसांनी लावला पाहिजे. मतदारांनी अजून एक खंत माझ्याकडे व्यक्त केली की आत्ताच काही दिवसापूर्वी भाजपने तिकीट दिलेल्या उमेदवाराचा अश्लील व्हिडिओ, नग्न असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्याची मला माहिती मिळाली मतदारांकडून की ताई अशा उमेदवारांना आम्ही मत द्यायचं का? भाजप इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्त्री सुरक्षा, महिला सुरक्षाच्या गप्पा करते आणि मग अशा उमेदवारांना मत देण्याची मागणी करते. आणि कोण आहेत मागणी करणाऱ्या? पेणच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुद्धा महिला आहेत भाजपच्या. आज त्या उमेदवाराला घेऊन तुम्ही कसं फिरता, महिलांची मतं कशी मागता, हा माझा प्रश्न आहे. असे असे लोक तुम्ही नगरसेवक म्हणून देणार आहात का की जे महिला सन्मानाची अशी चिरफाड करतात?
भाजपला माझा हा प्रश्न आहे की तुम्हाला चांगले उमेदवार नाही का मिळाले? चांगले लोक नाही आहेत का तुमच्या पक्षात? काय देताय तुम्ही पेण नगर परिषदेला? हे मला थेट विचारायचंय भाजपच्या सगळ्या महिला उमेदवारांना की असा अश्लील व्हिडिओ व्हायरल झालेला नगरसेवक तुमच्या बरोबरीने बसलेला नगर परिषदेत तुम्हाला चालणार आहे का? माझा थेट प्रश्न आहे भाजपच्या सर्व नेत्यांना.
अजून जायचं
हे बघा, हे इथे हे चालू आहे, खड्डे भरण्याचं काम चालू आहे. हा आचारसंहिता काळामध्ये पण.
हे गाडी पुढे घेतली गाडी.
तर ही हे डंपर कोणाचं आहे, त्याचा नंबर बघा, आत लावलेला बॅनर बघा, याच्यामध्ये खडी भरलेली आहे. आत्ताच राजू पोटे मार्गाजवळ जे खड्डे भरलेले आहेत ते आपण काढायला लावले. आचारसंहिता काळामध्ये हे काम करता येत नाही खड्डे दुरुस्तीचं वगैरे, कारण तशी कामं आधीपासून सुरू नव्हती. आम्ही रीतसर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे, त्यांनी सांगितलं की मी माणसं पाठवतो आणि तेवढ्यात तुमची गाडी आली पेट्रोलिंगची. हे आहे ते आहे ना, इथे वस्तुस्थिती आहे.
आहे ना.
हा डंपर आहे, त्याच्यामध्ये माल भरलेला आहे, याच्यामध्ये बॅनर लावलेले आहेत उमेदवारांचे, बघा आणि कन्फर्म करा.
उदे
आहे ना,
उदे उदे जाऊन बघ बरं याचा.
आहे ना, हा बघा, हा नंबर आहे ना, आतमध्ये बॅनर बघा.
झोपले का तो बात?
आणि इथला ड्रायव्हर पळून गेला आम्ही आल्यानंतर. ही सगळी खडीकरणाची कामं, रस्त्यांची कामं दुरुस्तीची चालू होती. गेले कित्येक महिने लोक खड्ड्यातून प्रवास करतायत आणि आता आदर्श निवडणूक आचारसंहितेच्या काळात कोणतंही काम करता येत नाही ह्याची पूर्ण कल्पना असताना सुद्धा मतदारांना आकर्षित करण्यासाठी अशा पद्धतीची कामं ही हाती घेण्यात आलेली आहेत. आधी सुद्धा आपण रीतसर तक्रार केलेली आहे आणि आता सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सांगितलं. ही आहे ती वस्तुस्थिती आपण रेकॉर्डवर आणली पाहिजे अशी विनंती आहे आपल्याला.